नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. उद्या चतुर्थी आहे, त्यासाठी आपण बनवत आहोत गणपती बाप्पांची सुंदर अशी रांगोळी, जी तुम्ही देवघरासमोर काढू शकता. गणपती बाप्पांचीच रांगोळी आपण काढणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला या पद्धतीने 3 रेषा काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती या पद्धतीने आपण गणपती बाप्पांचा वरती मुकुट बनवत आहोत. आणि खाली या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला वरती गणपती बाप्पांचा मुकुट तयार झाला आहे. या पद्धतीने डिझाईन मी त्याच्यामध्ये केली आहे. आता या पद्धतीने मी गणपती बाप्पांचा मुखवटा आपण इथे तयार करून घेऊ. या पद्धतीने बाप्पांचे कान, या पद्धतीने आपण गणपती बाप्पांच्या हातावरती लाडू दिला आहे आणि एक हात बाप्पांचा आशीर्वाद देताना काढूया. या पद्धतीने सोप्या पद्धतीने आपली बाप्पांची रांगोळी ते तयार झाली आहे. ते बाप्पांचे दात आपण काढले. बाप्पांना ते आपण गंध लावलाय. या पद्धतीने सोपी, सुंदर आणि झटपट होणारी बाप्पांची रांगोळी आपण इथे तयार केली आहे. आता लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यासाठी आपण नवीन नवीन रांगोळी डिझाईन आपण बघणार आहोत.
ही रांगोळी तुम्ही अंगणात न काढता तुमच्या देवघरासमोर काढा, अंगणात काढू नका. बाप्पांची रांगोळी आहे त्यामुळे. रांगोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.